राज्य सरकारकडे आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून मी जर लोकांच्या मागणीसाठी, लोकांच्या रास्त समस्यांसाठी, आज मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, आमच्या पक्षाचं सरकार असतं तर मी मंत्र्यांकडे जाऊन तो प्रश्न सहजपणाने सोडवून घेतला असता, परंतु आज लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा, मोर्चा काढण्याचा, अटक करून घेण्याचा अधिकार सामान्य नागरिकाला आहे. मग आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मला तो अधिकार नाही का? बरं, दगडफेक कोणी केली त्यांचं मी नाव सांगतोय, त्या दृष्टीने पोलीस तपास करत नाहीत. एस पी तीन तीन वाजेपर्यंत बसून तीनशे तेहतीसचं कलम माझ्यावर का लागलं हे मला आतापर्यंत समजू शकलं नाही. आणि मी आमरण उपोषण हे करणार आहे, निश्चितपणाने हे षडयंत्र आहे. म्हणून माझी विनंती होती की हा तपासलं पाहिजे, मला जामीन नाकारला गेला, हा आमदार अधिक जेलमध्ये खितपत पडला पाहिजे, अशा पद्धतीची प्रशासनाची भूमिका आहे. मी आमरण उपोषण करणारच.